पासून जे माझं लक्ष राहणार आहे, आता या अधिवेशनमध्ये 31 ते 9 फरवरी पर्यंत जे आमच्या अधिवेशन राहील त्याच्यामध्ये सोयाबीन, कपास, संत्रा या सगळी गोष्टीचे जे भाव शेतकऱ्यांना नाही भेटले त्याच्यासाठी जे MP मध्ये जे सरकार तिथे चालवत आहे, जे शेतकऱ्यांना लाभ त्या सरकार देत आहे, त्याच पद्धतीचा अभ्यास करून मी जाऊन केंद्राचे जे कृषी मंत्री आहेत त्यांना भेटणार आहे आणि या संसदेमध्ये उठवणार आहे की आज जी शेतकऱ्यांची परिस्थिती त्याच्यामध्ये अशी मदत जर आपण केली नाही तर येणारं भविष्य आमच्या शेतकऱ्यांचं खूप नाजूक होऊन जाईल आणि तेव्हा आम्हाला त्यांच्या हातात काहीच देता येणार नाही. त्याच्यासाठी आणि भविष्यामध्ये जेवढेही पांदन रस्ते आहे मुंदिले साहेब, जेवढे ग्रामीण मध्ये आहे, नॅशनल हायवेची आम्ही गोष्ट करतो, मोठ्या रस्त्याची गोष्ट करतो, देशाला पुढे आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर खूप आवश्यक आहे. नॅशनल हायवे झाले पाहिजे, मोठे पुलं झाले पाहिजे, मोठे महाराष्ट्राचे माध्यमातून पंतप्रधान ग्रामीण सडक योजनाच्या माध्यमातून सगळे रोड झाले पाहिजे. पण जे शेतकरी राजा दिवस रात्र ज्या रस्त्यानी जाते, शेतात राबते, तो रस्ता जोपर्यंत होत नाही या देशाचा विकास होऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये माझे जिल्ह्याच्या पांदन रस्ते जेवढे आहे ते पूर्ण कंप्लीट झाले पाहिजे. त्याच्यासाठी इथून ते केंद्रापर्यंत जर मला आवाज उठवायला लागली तर मी त्याच्यासाठी तयारी माझी मानसिकता मी बनवलेली आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये 4 काम मला कमी दिले केंद्राने तरी चालेल, पण माझ्या शेतकरी ज्या रोडांनी रोज सकाळी संध्याकाळी जाते तो रस्ता चांगला झाला पाहिजे. त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यात मी पाठपुरावा करणार आहे. अजय भाऊ, शकुंतला खूप मोठा मुद्दा आहे. शकुंतला सुरू झाली पाहिजे ना, ज्या लोकांना समजतं त्यांनी सांगा सुरू झाली पाहिजे ना. 75 वर्षाचा इतिहास मोडणार आहे तो शकुंतला आहे की एकच पूर्ण ट्रेन आहे जे नॅरो गेजवर ब्रिटिश कालीन चालत होती, पण आतापर्यंत त्याचा कोणी फॉलोअप घेतला नाही. नॅरो गेजवर चालत असताना त्याचा एवढा फॉलोअप मी 5 वर्षामध्ये घेतला की त्याचा ब्रॉड गेजचा सर्वे सुरू झाला आणि त्याच्यासोबत अचलपूर ते चांदूर बाजारपर्यंत जे 30 किलोमीटरचा रस्ता होता त्याचाही सर्वे त्या शकुंतला सोबत सुरू झाला आणि येणाऱ्या भविष्यात त्याची अनाउन्समेंट स्वतःच मंत्री पार्लमेंटमध्ये करणार आहे. त्याचे पत्र 10 वेळा मला पाठवले आहे की आपण मंजूर केलेले आहे. ब्रिटिशकालीन जी गाडी होती आणि आपली जी अंजनगाव, दर्यापूर आणि अचलपूर या मार्गाची धडकन मी नेहमी तिथे सांगत होती. जेव्हाही मंत्री भेटते तर मंत्री मला एकच म्हणते, अश्विन वैष्णव साहेब, मॅडम मैंने आपका वो काम कर दिया, दीदी मैंने आपका वो काम कर दिया.
सोनं नाही टाकणार रे डायरेक्ट.
दीदी जिथे भेटले ते एकच गोष्टी करतात, सांगतात की दीदी तुमचं ते काम केलं मी, मॅडम ते काम केला. हा माझ्यापेक्षा जास्त महत्वाचा शेतकऱ्यांसाठी आणि अंजनगाव, अचलपूर, दर्यापूरसाठी खूप महत्वाचा प्रश्न होता, जे आजपर्यंत कोणी खासदारांनी पोटतिडकीने त्याचा फॉलोअप घेतला नाही. आणि पायाला मंत्री म्हणतात, या बाईचे पायात भिंगरी बांधू नका म्हणे. कधी पार्लमेंटमध्ये बोलते, कधी मंत्र्याचे कॅबिनच्या बाहेर राहते, कधी कोणाच्या मंत्र्याच्या कॅबिनच्या बाहेर राहते. आम्हालाही तिथे जाऊन असंच उभं राहायला लागतं आणि कामं खेचून आणण्याची ताकद जे आपण मला दिली त्याच पद्धतीने मी तिथे पोटतिडकीने काम करत आहे. माझा शब्द, प्रत्येक दिलेला शब्द विरोधकांना काम करायची गरजच नाही पडणार आहे. आणि आपण कमलकांत भाऊ, आपण स्वतःच आपले व्हिडिओ लावून घेणार आहे. काय अजय, आपण जे काम केलं, मी जे बोलली होती 2019 मध्ये, त्याच्यामध्ये मी काय काय काम केलं, आम्ही स्वतः 2019 बोललेले विषय आणि 2023-24 पर्यंत जे आपण काम केलं ते स्वतःच व्हिडिओ आपण लावून लोकांना समोर जाणार आहे आणि तेव्हाच मी मत मागायला पुणे जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. फक्त आजकाल भल्लच चालू आहे. कालही पाहिलं मी एक पत्रकार परिषद, ती पत्रकार परिषद होती की स्वतःची भडास काढत होते, मला तेच समजलं नाही कालचा विषय. आणि ते म्हणतात, ते दुसऱ्यांचं म्हणतात लाव रे तो व्हिडिओ, मी म्हणा लाव बाबा माझा व्हिडिओ, माझ्या जनतेला माहीत पडलं पाहिजे की काय बोलले आणि काय केलं. पण विनोद भाऊ, आपलं जयवाल भाऊचं आणि सगळी टीमचं आणि जे डिपार्टमेंट मधनं जे लोक इथे आलेले आहे, ज्यांनी या कार्यक्रमासाठी हँडिकॅप लोकांसाठी, आणि तुमचं तुम्हाला मी सांगेन, येणाऱ्या भविष्यामध्ये जेवढेही हँडिकॅप लोक आहे त्या लोकांना इलेक्ट्रिकची बाईक पाहिजे होती, त्यांना व्हीलचेअर भेटली आहे. ज्यांना जी आवश्यकता आहे सगळ्यांना इलेक्ट्रिसिटीची जे चेअर आहे, सायकल आहे, तेच हवं आहे. त्याचे काही नॉर्म्स आहे, काही 85% अबोव आहे, काही 50%चे बिलो आहे, काही 60चे अबोव आहे. तर जे नॉर्म्स प्रमाणे ज्यांचे नाव जसे जसे आले आहे त्यांनी सगळी सामग्री घ्या. त्याच्यासाठी मी स्वतः मंत्रींना भेटणार आहे की एवढे वर्ष आधीचं जे बिल आहे त्याच्यामध्ये खूप सारे अमेंडमेंट होऊन इथपर्यंत आपण आलो आहे. नवीन अमेंडमेंट झाल्या पाहिजे. ज्या लोकांना, ज्या विद्यार्थी जे हँडिकॅप आहे त्यांना जे गरज आहे, त्यांनी जे मांग केलेली आहे, त्यांचे अपंगाचे जे सर्टिफिकेट ते पाहून त्यांना त्या पद्धतीचा लाभ भेटला पाहिजे, त्याच्यासाठी मी आवाज उचलणार आहे. ज्यांना काडीची गरज आहे त्यांना काडीच भेटली पाहिजे. ज्यांना व्यवसाय हँडिकॅप लोक आहे, ज्यांना ऍक्टिवाची गरज आहे ऍक्टिवा भेटली पाहिजे. ज्यांना व्हीलचेअरची गरज आहे त्यांना व्हीलचेअर भेटलं पाहिजे. आता हे मुलं जे बसलेले आहेत त्यांना मोबाईल पाहिजे अभ्यास करण्यासाठी, त्यांना कंपल्शन अभ्यास करायसाठी जे मोबाईल पाहिजे ते त्यांना दिलंच पाहिजे. या पद्धतीचा आपण फॉलोअप येणाऱ्या भविष्यामध्ये करणार आहे. तुम्ही कोणीही नाराज होऊ नका. तुमचे सारखे स्ट्रॉंग लोक कुठेच नाहीये. नाही ते असे कमजोर लोक मी आयुष्यात खूप पाहिले आहे, ज्यांना काहीच पुढे दिसत नाही ते जाऊन सुसाईड करतात.
तुम्ही जे संघर्ष करत आहे, तुम्ही जे विश्वास तुमच्यावर आहे की आम्ही असंही राहू तरी आम्ही आमच्या भविष्य आयुष्य काढू शकतो, त्या पद्धतीचा एकदा जोरदार यांच्या सगळ्यांसाठी टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. आणि येणाऱ्या भविष्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 50 लाख रुपये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी या अंजनगावमध्ये ज्यांच्या नावाने फक्त राजकारण झालं आतापर्यंत, त्यांच्या खरी अर्थाने जे ठिकाण आहे तिथे आपण बसून त्यांचे पूजन या अंजनगावमध्ये सुरू होईल येणाऱ्या भविष्यामध्ये. आणि जे शब्द दिला ते आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी म्हटलं, बुंदिले साहेब छटाकभर लोक म्हणे कसे निवडून येतील म्हणे लोकसभा, म्हटलंच होतं ना म्हणे छटाकभर तर दोन गाड्या घेऊन फिरतात म्हणे बाई, छटाकभर कार्यकर्ता म्हणे, एकही कार्यकर्ता म्हणे सरपंच नाही आहे, कोणी ग्रामपंचायतचे सदस्य नाही आहे आणि लोकसभा लढत आहे म्हणे, कसे निवडून येतील? मी म्हंटल आणि नेते विरोधात म्हणे. तर आम्ही आमचे कार्यकर्त्यांसोबत बसून एकच चर्चा करायचो की नेते नेते घडवत नाही, लोक नेते घडवत असतात. जेव्हा लोक माझ्या विरोधात जाईल त्या दिवशी मी हारन, जोपर्यंत लोक माझ्या पाठीशी आहे तिथपर्यंत कोणताही नेता मला पाडू शकत नाही. आणि तेच घेऊन मी तेव्हाही काम केलं आणि या 5 वर्षामध्ये त्याच पद्धतीने मी काम करत आली. आणि याच्या नंतरही सुद्धा महिला आहे, महिला म्हणून आणि हे सासरवाडी आहे, सून जेव्हा पदर खोचते ना तेव्हा तिच्या समोर कोणी यायचं नाही आणि बाहेरचं तर अजिबात नाही यायचं, घरचे लोक तर ऍटलीस्ट. हॅलो, हा आई घाबरतात. हॅलो
Sale sale.
Hello hello, नाही लाईट गेली बस आपल्या नाही नाही माझी आवाज थोडी पुरते, रवी भाऊनी खूप मजबूत करून टाकला मला. तर मी सगळ्यांना एवढंच सांगन की आज जेवढंही आपल्याला वस्तू आपल्याला भेटलेली आहे ते चांगल्या पद्धतीने आपण घ्याव, चांगल्या पद्धतीने आपण घ्याव. पुढे नवीन नोंद आपण करून घ्या आणि नवीन नोंद झाल्यानंतर येणाऱ्या भविष्यामध्ये परत मी या सगळे सामग्रीचे आपण डिमांड केंद्रामध्ये करू आणि त्याच पद्धतीने आणि येणाऱ्या भविष्यात जे मुलं शिकणारे आहे, जे कॉलेजमध्ये जातात, काही व्यवसाय करतात, असे लोकांसाठी जी बॅटरीची बाईक येते 4 चाक्याची, ते येणाऱ्या भविष्यामध्ये ते सुद्धा आपण डिस्ट्रीब्यूट करू, ज्याच्यानी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी मदत होईल आणि जे व्यवसाय करून आपले परिवारचं पालन पोषण करू शकतात त्याच्यासाठी मदत होईल. म्हणून आपल्या सगळ्यांना तुमच्याकडनं मला काहीच अपेक्षा नाही, एक आशीर्वादाचे थाप डोक्यावर आणि एक कौतुकाची थाप पाठीशी जर तुमची राहिली, येणाऱ्या भविष्यात जे विचार माझ्या जिल्ह्याचा मी करून ठेवलेला आहे ते येणाऱ्या भविष्यात त्याच ताकदीने त्याच मजबूतीत माझं पूर्ण अमरावती जिल्ह्यात मी करेल, एवढीच विनंती करता. आशीर्वाद आहे ना?
हा, नवीन जे रजिस्टर्ड झाले 5000 लोकांना तेही आपण वाटप करणार आहे, पण अजून ते आणि येणाऱ्या भविष्यात ते सुद्धा आपण वाटप करू. आता तर धूम बसणार आहे तहसीलदार मॅडम, घाबरायचं नाही काय? सीओ साहेब तर आमचे अमरावतीमध्येच राहतात, ते घाबरत कोणालाच नाही. काय काय ते आमचे स्वामी समर्थनचं एक लाईन आहे, भिवू नकोस, बस तुम्ही जर पाठीशी असले तर मला कोणाच्याही भीती कधीच नाहीये आणि पुढेही सुद्धा राहणार नाही, एवढीच विनंती करते. धन्यवाद.